तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ॐ शम्भुर्भुवः ओं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् मोक्षीयमामृतात्. आज परिक्रमेचा 23वा दिवस. समुद्राच्या किनाऱ्यावर आलो. या ठिकाणी आता दक्षिण तटावरून उत्तर तटावर या ठिकाणी जायचे. सगळे परिक्रमावासी या ठिकाणी. समुद्राचं पाणी आता वाढायला सुरुवात झाली. या पलीकडचं नाव आहे, त्याच्यामध्ये बसून उत्तर तटावर ह्या ठिकाणी जायचं आहे.
मात नर्मदे की.
सगळेजण पलीकडच्या तटावर जाण्यासाठी उत्सुक. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे.
याची पलीकडच्या साईडला नाव आहे. ह्याच्यामध्ये 200-300 लोक त्याच्या या ठिकाणी बसवतात. समुद्राचं पाणी वाढायला सुरुवात झाली. पाणी आलं की नाव निघायला सुरुवात होईल. नर्मदे हर. प्रत्येक परिक्रमावासी आपलं सामान असं पोत्यात बांधून नावामध्ये जायच्या अगोदर असं डोक्यावर घेऊन नावाकडे त्या ठिकाणी जातात.
समुद्र प्रवास या ठिकाणी सुरू. वर पक्षी हिंडताना, सगळे पक्षी, हे लोक जे खायला टाकतात ते खायला हे पक्षी या ठिकाणी येतात. सगळे प्रवासी दक्षिण तटाकडून उत्तर तटाकडे या ठिकाणी निघालेले आहेत. सगळ्यांना घेत आनंदाचं वातावरण, सगळ्याच्या चेहऱ्यावर ह्यावेळेस स्मित हास्य. सगळ्याला कोणी भजन करतंय, कोणी शूटिंग, सगळा प्रवास या ठिकाणी सुरू. आमचे बाबाजी भजन करतेत, त्यांचं भजन चालू आहे. फक्त देवाचं नाव घेतात ते, मौन बाळगलेले त्यांनी आज. आजचं बाबाजींचं मौन. नर्मदे हार. भर समुद्रामध्ये चारी बाजून समुद्र. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत पाणी पाणीच. सगळेजण परिक्रमावासी याचा आनंद घेताना. पाण्याच्या अशा मोठमोठ्या लाटा आणि त्याच्यामध्ये परिक्रमावासियांचा आनंद या ठिकाणी ओसंडून वाहत आहे. प्रत्येकाला या ठिकाणी नावत बसल्याचा वेगळा आनंद. पक्ष्यांची साथ दक्षिण तटावरून उत्तर तटापर्यंत सोबतच. पूर्ण परिक्रमावासी आनंदामध्ये. गार पाण्याचा या ठिकाणी शिडकाव होताना, वातावरण स्वच्छ सुंदर.
मिठी तलाई नर्मदेच्या उत्तर तटावर आगमन. सगळे प्रवासी या ठिकाणी उतरलेले आहेत मिठी तलाईला. नर्मदे हर. मित्रांनो, आज परिक्रमेचा 23वा दिवस आणि आज काल आम्ही विमलेश्वरला होतो आणि त्याच्यामुळं सकाळी लवकर उठायचं सांगितलं. सकाळी आम्ही 4पर्यंत स्नान वगैरे करून तयार झालो. मातेची पूजा केली, नर्मदा मातेची, आणि पूजा करून आम्ही समुद्रकिनारी निघालो. समुद्राच्या काठावर आल्यावर फार सांगितलं आम्हाला लवकर होईल म्हणून, परंतु लवकर तर काही झालं नाही आणि उशीर झाला आणि आम्हाला 7:30 वाजता नावामध्ये बसवलं. 8 वाजता नाव निघाली. सकाळी लवकर निघायचे ह्या उत्साह, आनंद आणि समुद्राचा प्रवास, त्याच्यामुळं जास्तच उत्साहामध्ये सगळे परिक्रमावासी त्या ठिकाणी आनंदामध्ये ना तिथं समुद्राच्या किनाऱ्यावर गेले. 7:30 वाजता आम्ही नावामध्ये बसलो आणि 8 वाजता आमची नाव निघाली. 8:15ला निघाली. 8:15 ते आम्ही साधारण 10:30, 10:45ला या ठिकाणी मिठी तलाई या ठिकाणी आलो. मिठी तलाईला आल्यानंतर तिथं आल्या आल्याच आमचं स्वागत म्हणजे असं झालं की आम्हाला गरम गरम केशराचं दूध त्या ठिकाणी देण्यात आलं आणि केशराचं दूध आणि चिवडा, मुरमुऱ्याचा चिवडा या ठिकाणी दिला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही पुढे निघालो. हे शिंगनाथ महादेव म्हणून सुवा या गावी आहे. तिथून म्हणजे मिठी तलाई येऊन एक 10 किलोमीटर आहे अंदाजा. तर या ठिकाणी सुवा या ठिकाणी आम्ही आलो. सकाळी लवकर निघाल्यामुळं जप वगैरे राहिला होता, तर सगळं जप करून घेतला, पूजा केली आणि आता या ठिकाणी आज लवकर उठल्यामुळं थोडासा सगळ्यालाच थकवा आलेला आहे. तर आज ह्या ठिकाणी आम्ही विश्राम करणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे.